गेल्या काही दिवसापासून येवला शहरातील पाटोळे गल्ली, म्हसोबानगर, वल्लभनगर, हुडको कॉलनी, श्रीराम कॉलनी, मोरे वस्ती, पटेल मस्जिद भाग या ठिकाणी नळांना दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी येत असून दूषित पाणी प्यायल्याने नागरिक साथीच्या रोगामुळे आजारी पडत आहे. शहरात दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
गेल्या काही दिवसापासून अ, येवला नगर परिषदेने जे नळाला पाणी देत पिण्यासाठी, ते पाणी ते पाणी दूषित येत आहे आणि त्यात दुर्गंधी पण येत आहे. तर दुर्गंधी आल्याने काय होते का ना- काही ना- नागरिकांना, अनेक लोकांना अनेक लोकांना त्या त्यापासून अ, आजार आजाराची निर्मिती होत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.